नमस्कार मित्रांनो, मी काजल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे पुण्याला. पुण्यामध्ये आम्ही कात्रजला आलो आहोत राजीव गांधी उद्यानला. तर राजीव गांधी उद्यान हे खूप मोठं उद्यान आहे. तर इथे विविध प्रकारचे प्राणी आपल्याला बघायला मिळणार आहेत आणि सर्प पण बघायला मिळणार आहेत. तर चला आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत. तर आमचं
तर हा एंट्री गेट आहे. आतमध्ये येतानाच आपल्याला बाहेर खूप खाण्यापिण्याचे दुकान वगैरे दिसतात. काय खायचं असेल, काय घेऊन जायचं असेल तर आपण घेऊन जाऊ शकतो. आणि आतमध्ये गेल्यानंतर खूप मोठी लाईन बघितली. ही लाईन कशासाठी तर तिकिटासाठी. बापरे, मी लाईनला उभी होती आणि ला एवढ्या मोठ्या लाईनला उभं असताना अगस्त्य डॅडीने मला आवाज दिला. ते बोलले लाईनला उभं राहू नको, इथे ऑनलाईन तिकीटसुद्धा होतं आणि मोठा स्कॅन दिला आहे. त्या स्कॅनवर आपण थोडेसे प्रश्न केले जातात, आपलं नाव वगैरे काय असेल, एज वगैरे, त्या गोष्टी टाकून आपण यावर स्कॅन करू शकतो, ऑनलाईन तिकीट बुक करू शकतो. आणि thank God की माझं एवढं लांब लाईनीमध्ये उभं राहण्याचं कॅन्सल झालं आणि मी पटकन असं आम्ही ऑनलाईन तिकीट काढून बाहेर खायला गेलो, कारण आम्हाला खूप भूक लागली होती. गाडीमध्ये बसल्यापासून आम्ही काहीच खाल्लेलं नव्हतं. घरून येताना थोडासा नाश्ता केला होता, पण तरी पण दुपारी तीन वाजले म्हटल्यानंतर खूप भूक लागली होती आम्हाला.
अगस्त्य, अगस्त्य हे बघ.
तर हा मंकी पॉईंट होता. मंकी पॉईंटमध्ये आम्हाला दोनच मंकी दिसले. एक हा या गवतात काय करत होता माहीत नाही, आणि तर एक झाडावर बसलेला होता. बापरे, एवढ्या मोठ्या धामणला बघून खरंच मला तर भीतीच वाटली. ती इतकी चमकती होती. आणि तोपर्यंत इकडे बघते तर एकावर एक एवढ्या जणी झोपलेल्या होत्या. ह्या त्या वरती येण्याचा खूप प्रयत्न करत होत्या, पण भिंत इतकी उंच आणि त्यात ती जाळी, त्यामुळे त्यांना वरती येताच येत नव्हतं. पण प्रयत्न मात्र काही सोडत नव्हत्या.
स्नेक किती मोठे होते ना ते, ते प्रयत्न करत होते वरती येण्याचा, पण भिंत त्यांना भिंत मोठी त्यामुळे येता येत.
हो ना, आणि जाळी असल्यामुळे येता येता आलं नाही. आता तुम्हाला अजगर दाखवतो, खूप मोठा असा अजगर. काजल, अजगर बघायचा आहे ना? हो, तिथं समोर आहे पुढं अजगर.
एकाच ठिकाणी एवढे लोक का जमले? तर अगस्त्य डॅडा मला बोललेच होते तसं तुला अजगर दाखवते. बापरे, एवढा मोठा अजगर, जसं काय काय मोठं काहीतरी गिळून हा झोपलाय. हालचाली करत नव्हता, काहीच नाही. त्याला बघून खरंच अंगालाच काटा येत होता, कारण इतका तो मोठा होता. मोबाईलपेक्षाही तो समोर खरंच खूप मोठा दिसत होता.
एवढा मोठा.
हे लाल कानाचे कासव आहेत. मी पण पहिल्यांदाच बघितले असे कासव, पण ते झाडाच्या आड असल्यामुळे काही क्लिअर दिसत नव्हते. आणि ही घोणस आहे. घोणस आपल्या भारतात खूप आढळते. फक्त आपल्या भारतामध्ये जम्मू काश्मीर सोडून सगळ्या भारतामध्ये खूप प्रमाणात आढळते. पण हा साप खरं तर विषारी आहे. पुढे खूपच सुंदर स्टारवाले आणि कलरफुल असे टर्टल होते.
सर्पदंशाच्या खुणा.
आणि ही आहे बिनविषारी धूळनागिन. धूळनागिन धुळीत नाही तर झाडावर बसलेली होती. असे विविध प्रकारचे आपल्याला इथे साप बघायला मिळतात, विषारी, बिनविषारी. हा ग्रीन कलरचा चापडा साप आहे. हा विषारी साप आहे. साप बघून बाहेर येत नाही. तर ही बघा, ही सुसर आहे. मी पहिल्यांदाच मला असं कळालं की सुसर आणि मगरीमध्ये फरक असतो. सुसर ही लांब लचक तोंडाची असते, तर मगर ही छोट्या तोंडाची असते. आणि ही कशी शांत झोपलेली आहे बघा ना.
व्हिडिओ मध्ये सांग तू काय बघितलं.
अरे काय काय बघितलं तू?
सुसर, क्रोकोडाईल.
संडे असल्यामुळे खूप लोकांची गर्दी होती आणि जास्त करून पालक हे लहान मुलांनाच घेऊन आलेले दिसत होते. कारण मुलांना कसं शाळेमध्ये हा प्राणी तो प्राणी घरी हे ऐकायला खूप मिळते, पण प्रत्यक्षात बघण्यात ही मज्जाच वेगळी असते. त्यामुळे सुट्टीच्या दिवशी लहान मुलांना इथे फिरण्यासाठी घेऊन येतात. इथे खूप मोठी अशी मगर होती, पण ती मगर अशी भिंतीच्या आत खाली कडेला झोपलेली होती. त्याच्यामुळे ती कॅमेऱ्यामध्ये काय कॅप्चर करता येत नव्हती. आम्हाला जाळीच्या वरती पाय करून दिसत होती ती, पण कॅमेऱ्यामध्ये आम्हाला काही ती कॅप्चर करता आली नाही. ही आहे घोरपडी. ह्या घोरपडीला बघून अगस्त्य माझं बोलत होता, अगं माती नको खेळू, तू बॅड गर्ल आहे का, बॅड मम्माईला सांग माती खेळू नको, तू बॅड गर्ल आहे का, सारखं चालू होतं त्याचं. आणि इथे फोटो काढायला एक पॉइंट होता की इथे खूप लोक गर्दी काढून फोटो काढत होते. आणि इथे पण खूप मोठा असा अजगर होता, पण हे सगळेच प्राणी झोपलेले होते. आम्ही काही झोपण्याच्याच वेळेला आलो होतो की काय ते पण माहित नाही. सगळेच झोपा काढताना दिसत होते आम्हाला. आणि हे घर कुणाचं म्हणून जाऊन बघते तर तिथे लिहिलेलं होतं की छोट्या छोट्या सापांचं घर आहे ते.
इथे नवीन काहीतरी काम चालू आहे. लास्ट इयरला आम्ही आलो होतो त्यावेळेस इथे काही नव्हतं, पण मोठी जाळी वगैरे करून असं पॅक काहीतरी करताय, म्हणजे नक्की इथे काहीतरी कोणता तरी प्राणी आणणार आहे, परत काहीतरी नवीन बघायला मिळणार आहे.
अगस्त्य, आपल्याला काय बघायचंय? टायगर.
आता आम्ही चाललो आहोत टायगर बघण्याला बघायला.
टायगर टायगर बघायला चाललोय ना?
हो, टायगर, चिता, बिबट्या आणि काय तिथे इकडे जा आता.
अजून पुढे आहे, चल ना दाखवते.
असा पकड असा. आता आपण काय बघायला चाललो? ओ ये
बापरे, अगस्त्यच्या डॅडीचा हात दुखायला लागला आणि माझा पण. अगस्त्य आज चालायलाच तयार ना, तो नाहीच बोलतोय चालायला. द्या
खायला असतं याच्यात सगळं प्राण्यांचं खायला.
माझा मंकी.
जा पुढं काय पुढे जा, इकडे बघ.
कुठे बसायचं तुला? टायगर नाही बघायचा? हा, दमला वाटत.
आणि आत येतानाच आपल्याला गुबगुबीत असे मोठे दोन अस्वल दिसले. कोणता गेम खेळत होते माहीत नाही, पण पंधरा ते वीस मिनिटं आम्ही उभे होतो, पण एकच खेळ त्यांचा चालू होता. एकमेकांना पकडत होते की काय त्यांचं त्यांनाच माहीत, पण बघताना खरंच खूप मज्जा येत होती. आणि अस्वलांपासून पुढे गेल्यानंतर चित्ता, बिबट्या आणि जागवर असे तीन प्राणी आपल्याला इथे बघायला मिळणार होते एक सोबत. पण झाले असे की हे तिन्ही पण भिंतीच्या कडेला झाडाच्या आड लपलेले होते, त्यामुळे फक्त आम्हाला फेस दिसत होता थोडाफार. तो मी व्हिडिओमध्ये झूम करून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, तुम्ही पण बघू शकता. काही प्राणी झोपत होते तर काही प्राणी लपत होते, पण हा मात्र आम्हाला एकटक बघत होता. आणि एकटक बघता बघता थोड्या वेळाने शिपाईंनी जोरात अशी सिटी वाजवली. त्या सिटीचा आवाज ऐकून हा उठून खरंच आमच्यासमोर पोज द्यायला आला. हा एवढा मोठा वाघ आणि त्याचे पंजे, त्याचा आवाज ऐकून खरंच भीतीच वाटत होती. जणू काही हा आपल्या अंगावर उडी मारतो की काय, पण समोर एवढी मोठी भिंत आहे की त्याला उडी मारताच येत नाही. एवढे शिकारी बघून त्याला खरंच उडी मारायचं वाटत होतं, पण तो उडीच मारू शकत नाही, कारण भिंत उंच तर आहे, पण त्याला उडी मारताना खाली खोल खड्डा आहे आणि त्या खड्ड्यातून त्याला उडी मारणं शक्य नव्हतं. आणि माझा अगस्त्य, इतर आलेले लहान लहान मुलं त्याला बघून खरंच खूप एन्जॉय करत होते.
किती मोठा असते बघितलं का काजल टायगर? किती तगडा असते बघितलं का तो?
आणि या वाघोबापासून पुढे गेलं तर आपल्याला हा व्हाईट टायगर दिसतो. म्हणजेच मराठी आणि सोप्या भाषेत बोलायचं म्हटलं तर गोरापान असा पांढरा शुभ्र वाघ होता. हा खूपच चपळ होता. त्या वाघापेक्षा पण हा खूप चपळ होता. हा एक ठिकाणी बसत नव्हता, तर हा खूप उड्या मारत होता, जंप मारण्याचा प्रयत्न करत होता. पाण्यातून जंप मारून परत बाहेर येत होता. त्याच्यात त्याला खेळणी होती की काय माहीत नाही, ती घेऊन तो गोल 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 असा फिरत होता.
काय तर आम्ही अं, बाहेर आलोय. तर आता आम्ही कुठे निघालोय?
स्वामीनारायण मंदिर.
स्वामीनारायण मंदिरला चाललोय. ओला बुक केली आहे, तर ओला त्या साईडला आहे, पा- पलीकडे आहे सिग्नलकडे. तर ती येईपर्यंत आम्ही थांबलोय. मग आम्ही स्वामीनारायण मंदिरला जाणार आहे. तिकडे गेल्यानंतर आम्ही व्हिडिओ काढतो. आमच्या मोबाईलची पण चार्जिंग खूप कमी आहे, संपेल, म्हणून आम्हाला पटकन जायचं तिथे. आणि अं, अजून भरपूर ठिकाणी जायचं होतं आम्हाला, पण असं झालंय की वेळ खूप कमी आहे आणि पाचच्या आत आम्हाला तिथपर्यंत पोहोचायचं होतं, पण इथेच आम्हाला सव्वा पाच होऊन गेले. पण बाय. हे बघ,
ते स्वामीनारायण मंदिर तेच आहे ना मोठं?
गाडी आली, आम्ही बसलोय आता.
स्वामीनारायण ना? हो, तेच.
कधी जाऊ? अं, साडेआठ वाजेपर्यंत टायमिंग आहे स्वामीनारायणचा.
ओटीपी सांग.
बघू. ए अगस्त नको, याचं सारखी धडपड चालू आहे.
चोपन्न.
कुठे चाललोय, काय काय सारखं.
चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. म्हणजेच आता आम्ही स्वामीनारायण मंदिराला चाललो आहे, तोही नवीन ब्लॉग तुम्हाला बघायला मिळणार आहे. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.